आपलं सर्वांचं आपल्या या लाडक्या B R K education पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या ह्या B R K education point मार्फत शालेय स्तरावरील ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेचा आपण काय करत आहोत, अभ्यास करत आहोत. जर आपल्याला लाईव्ह लेक्चर करायचे असतील, तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये छानपैकी जर करायचं असेल तर काय करा, मला माझा पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणनव्वद बासष्ट हा माझा नंबर आहे, त्यावर मला काय करा तुम्ही नंतर लगेच मेसेज करून कळवा. तर बाळांनो, आपण या ठिकाणी नवोदय परीक्षेतील जो बुद्धिमत्ता विषय आहे त्यातला जो चॅप्टर आहे वेगळी आकृती ओळखा, हा चॅप्टर पूर्ण आपण या ठिकाणी हसत खेळत या ठिकाणी आजचं आपण लेक्चर पाहणार आहोत. सध्या आपले डेमो लेक्चर आहेत आणि आपलं जे लेक्चर आहेत मुख्य लेक्चर, ओके, तर एक मे पासून आपण चार महिने पूर्ण लाईव्ह क्लास घेऊन नवोदयचा पूर्ण सिलेबस तुम्हाला आपण शिकवणार आहोत. चला, आले का सगळे? सगळ्यांनी यायचं पटकन लाईव्ह लवकर, हा छान छान शिकायचं, मस्तपैकी ताट बसायचं छानपैकी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपलं पुस्तक पेन घेऊन व्यवस्थित बसायचं, ताट बसायचं, घाळ्यामध्ये बिलकुल बसायचं नाहीये. पाण्याची बॉटल जवळ घ्यायची लाईव्ह क्लास करताना, हा नाही तर लाईव्ह क्लास करता करताच उठून इकडे तिकडे हिंडायचं नाहीये. तुमच्यासाठी खूप छान बनवलेलं आहे आणि एकदम पूर्ण हसत खेळत आपण टीचिंग ह्या ठिकाणी करणार आहोत. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी काय व्हायचंय, सहभागी व्हायचं आहे. तर करायची का सुरुवात मग? आले का रे सगळे माझे विद्यार्थी? ए बघा, माझे विद्यार्थी खूप हुशार विद्यार्थी आहेत, आहेत का नाही? कारण विद्यार्थ्याला कधी नाराज करायचं नाही, विद्यार्थ्याला कधी वाईट बोलायचं नाही, कारण पूर्णच आपण प्रेमाने सगळ्या गोष्टी होऊ शकतात, कारण हाणून मारून रागून काही होत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझी जी लँग्वेज असेल टीचिंग ती, तर जे चौथीचे विद्यार्थी आहेत, पाचवीचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासारखी मिळून मिसळून आपली लँग्वेज असणार आहे. चला करूया आपण सुरुवात. आपलं डेमो लेक्चर आहे, ऍडमिशन करून घ्या. एक तारखेपासून ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांनाच लिंक येणार आहे, बाकीच्यांना कोणालाही लिंक येणार नाहीये. तर बाळांनो, हा जो घटक आहे नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल परीक्षा तयारी अशा सर्व शालेय स्पर्धांमध्ये हा घटक, हा चॅप्टर आपल्याला असतो. आणि नवोदयमध्ये तर तुम्हाला माहिती आहे का, नवोदयमध्ये हा चॅप्टर पाच गुणासाठी आहे, चार प्रश्न ह्या चॅप्टरवर विचारतात. बघू बरं आपण डेमो लेक्चरमध्ये कसं आहे चॅप्टर, त्याची ओळख करून घेऊया बरं. आणि बाळांनो, तुम्हाला नोट्स हवे असतील तर तुम्हाला ऍडमिशनच आपल्याकडे घ्यावे लागेल, तेव्हा तुम्हाला नोट्स मिळतील. त्या नोट्समध्ये क्यू आर कोड असेल असा, आणि हाच व्हिडिओ नंतर रेकॉर्डेड व्हिडिओ त्याच्यामध्ये एडिटिंग करून जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला त्या नोट्समध्ये पाहायला भेटतील. तर चला आता आपण बघूया मग आपल्याला ह्या घटकावर प्रश्न कसा असतो बरं, बघायचा का प्रश्न? अरे बघूया ना मग. सबका साथ सबका विचार म्हणजेच कोण? Bharat Sir. चला not is job. बघा, आता याच्यामध्ये प्रश्न कसा असतो, पुढील प्रत्येक प्रश्नात चार आकृत्या ए बी सी आणि डी दाखवलेले आहेत. या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काय करा, काळे करा. अरे बापरे, काळे करा, अरे म्हणजे रंगवायचं रे त्याला पेनानं, आहे का रे. चला गमतीशीर शिकूया. हम्म चला कोण कोण आलंय दिसतंय ना सगळ्यांना, बघूया. चला पटकन लाईव्ह या लवकर, लाईव्ह या लवकर. कोण आले बघून द्या, अजून कोणाला लिंकच पोहोचली नाही का? चला बघूया कोण आलेलं आहे. हम्म चला, हा भरपूर विद्यार्थी दिसत आहेत. हा वा वा वा, छान छान छान. चला इथं जरा पांढऱ्या रंगाने मला तुमच्या कमेंट दिसणार बरं का, मी थोडंसं वेगळा रंग घेतो मग मला लक्ष दे ना. चला कोण कोण आहे पटकन लवकर आपली उपस्थिती दर्शवा. आता असाच क्लास होणार आहे, तुम्ही माझ्या समोर असाल, तुमच्या कमेंट मला पाहायला भेटणार आहेत. कोण बरोबर उत्तर देतंय, कोण उत्तर देत नाहीये. हम्म चला ल ल ल ल ल ल ल ल ल दिसतंय ना सगळ्यांना, क्लिअर दिसतंय ना बाळांनो छानपैकी? चला हराळे साहेब हाय सर म्हणताय, बर ठीक आहे. पुढं नंतर चला वाळेकर एन एम एस. हम्म चला पुढं, चला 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 चला. त्याच्यानंतर कोण आहे बाबा, खाडे. चला महेश खाडे पण आलेले आहेत. पटकन उत्तर देत चालायचं, लाईक करत चालायचं. आणि आपले ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचा आपण स्पेशल ग्रुप बनवलेला आहे. हा पूर्ण सिलेबस पहिल्या चॅप्टर पासून सुरू करायचा आहे, आहे का? आता बघा पहिला प्रश्न आहे, सोळा नंबरचा प्रश्न आहे. मग ह्या चार कृत्या आपण वरवर जर बघितलं ना, आपल्याला सगळं समानच वाटतंय, वाटतंय की नाही? पण नाही, याच्यामध्ये एक आकृती, एक फिगर कशी आहे, पूर्ण वेगळी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला डिफरन्स. मग सांगा बरं उत्तर, तुम्ही कोण सांगताय उत्तर सांगा. चला चला कोण उत्तर सांगताय बघू. किसमे कितना है दम देखेंगे हम. चला करा कमेंट पटकन लवकर. चला चुकलं तरी हरकत नाही, पण प्रयत्न करायचा, प्रयत्न करायचा. वा छान. चला गुड इव्हनिंग म्हणताय ना. चला उपरे साहेब गुड इव्हनिंग तुम्हाला सगळ्यांना. चला पुढे नंतर पटपट उत्तर सांगा. चला पटकन यायचं आता. अरे आता आपल्याला सगळ्यांना सोबत राहायचंय, सोबत अभ्यास करायचा आहे, सोबत छान लढायचंय आणि एकदम मनोरंजनात्मक, गाणेमेवणी नाही अजिबात किंवा टेक नाही, एकदम हसत खेळत मजेशीर. तुम्ही जितका रिस्पॉन्स देता तितकं मग मला खूप इंटरेस्ट होतो. मी इतका कलाकार शिक्षक आहे ना, तुम्हाला अजून तर सुरुवात आहे, मला खूप एकदम भारी एकदम कॉमेडी हे ते सगळं. चला पटकन लवकर आज ओळख करून घ्यायची, कोण कोण आलंय, कोण कोण नाही, कोण कुठं बसलंय, नाही का नाही. चला चला, लकडे साहेब पण आलेले आहेत. नमस्ते सर म्हणतायत मला पूनम मॅडम. बर, नमस्ते नमस्ते. चला ओळख करून द्या रे, ओळख करून द्या, उत्तर सांगा. उत्तर कोण कोण सांगतंय उत्तर? चला हम्म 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 हम्म. चला, मचिंद्र उपरे यांनी सी उत्तर सांगितलेलं आहे. चला, पर्याय क्रमांक तीन म्हणताय. चला पुढे उत्तर सांगायचे तुम्ही आता. चला आता बघूया आपण. हा, असंच उत्तर सांगायचे लाईव्ह मध्ये, कारण मी तुमच्याकडून उत्तर का घेतो माहितीये का? कारण तुमचा आत्मविश्वास वाढणं गरजेचं आहे आणि शिक्षकानं सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे, बरोबर आहे की नाही? कारण सगळे हुशार असतात, फक्त त्या विद्यार्थ्याला दिशा देणं, त्याला गायडन्स करणं, त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणं हे शिक्षकाचे एक असतात चांगले गुणधर्म असतात. मग तुम्ही सगळे हुशार आहात आहे का नाही? सगळ्यांना सांगायचं आता. बघूया आता आपण. आता याच्यामध्ये तीन नंबरचं उत्तर दिलेलं आहे, मग कसं बरोबर आहे ते आपण बघूया आता. आता बाळांनो, सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्याच्यामध्ये जी तुम्हाला जी आकृती दिसते, बरोबर आहे की नाही, म्हणजे अशा तीन रेषा असणारी जी आकृती आहे, आता ती आपल्याला ए बी सी आणि डी मध्ये सगळीकडे समान पाहायला भेटते, बरोबर आहे की नाही? मग ते आता मुख्य आकृतीला आपण चेक करायचं का? बिलकुल चेक करायचं नाहीये. मग आपण काय चेक करायचं बरोबर? बघा त्याच्यामध्ये ते वर्तुळ ते ते पण सगळं समानच दिलेलं आहे. अरे यार, मग दाल में कुछ काला है. मग मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदर एका लेक्चरमध्ये, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं त्याला घटीवत म्हणायचो आणि घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं त्याला प्रतिघटीवत म्हणायचो. मी तर तुम्हाला शिकवलं होतं, तुम्ही पण शिकला होता छानपैकी. मग याच्यामध्ये सगळ्या आकृत्या सारख्या दिसतात. मग ह्याच्यामध्ये काय असेल, त्याच्यातला जो सिक्वेन्स असेल, क्रम असेल, तीन आकृत्यांमध्ये सारखा असेल, एका आकृतीमध्ये वेगळा असेल. कोणता असेल रे? अरे हा, चला बघूया आपण आता. चला बघा बाळांनो, यामध्ये बघा हे पांढरे वर्तुळ, काळे वर्तुळ, चौकोनाकृती भाग आहे. म्हणजे याच्यातला क्रम कसा आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अगोदर कोणतं घेतलं, हा पांढरे वर्तुळ घेतलं. मग इथं घेताना सुद्धा आपण तसंच घ्यायचं. हम्म आता बघा बरं ह्याच्यामध्ये, हा इथं बघा पांढरे वर्तुळ, चौकोनाकृती भाग आहे, नंतर काळे वर्तुळ आहे. अरे यार, इथं सिक्वेन्स हुकतोय बरं का. आता बघूया, इथं बघा पांढरे वर्तुळ, काळे वर्तुळ, चौकोनाकृती भाग, म्हणजे इथं सुद्धा काय आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं क्रम आहे. तर इथं बघा डी मध्ये पण बघा पांढरे वर्तुळ, काळे वर्तुळ, चौकोनाकृती भाग, याच्यामध्ये सुद्धा घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं काय आहे, सिक्वेन्स आहे. हा चला, म्हणजे या ठिकाणी ए मध्ये, सी मध्ये आणि कशामध्ये रे बाळांनो, डी मध्ये. ओके, आपल्याला ह्याच्यामध्ये काय पाहायला भेटतंय माहितीये ना? बघा ह्याच्यामध्ये आपल्याला घटीवत क्रम पाहायला भेटतो त्या चिन्हांचा, परंतु बी मध्ये कसा आहे तो क्रम कसा आहे, प्रतिघटीवत आहे. ल ल ल ल ल ल चला हे बघा, उत्तर येऊ न येऊ टेन्शन घ्यायचं नाही. अभी तो सुरुवात है, अभी तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. हसत खेळत रिलॅक्स शिकायचं, डोक्याला ताण घ्यायचा नाहीये. हम्म चला, म्हणजे ह्या बी मधील आकृत्यामध्ये जो सिक्वेन्स आहे तो कसा आहे, पूर्ण असा प्रतिघटीवत क्रम आहे. घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं त्या आकृतीतील चिन्ह दिलेली आहेत, म्हणून आपला बी पर्याय कसा आहे, वेगळा आहे. ल ल ल ल ल ल. चला पुढे जाऊया आपण. वाव, क्या बात आहे. बघा आता तर सगळे सांगतील बाबा. चला पटापटा सांगा पटकन, लवकर सांगा सगळे. हम्म चला पटकन कमेंट येऊन द्या लवकर. हम्म, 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 हम्म. चला सांगा कमेंटमध्ये लवकर उत्तर. चला ठीक आहे, हा बघूया पुढे आपण आता डायरेक्टली. हा डेमो लेक्चर आहे, नंतर तुम्ही सगळे आल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांनी विचारणार आहे. बघा याच्यामध्ये एम चे समान दोन भाग होतात, ए चे समान दोन भाग होतात, एच चे समान दोन भाग होतात, डी चे समान दोन भाग होतात का? नाहीये. म्हणून आपला पर्याय क्रमांक डी कसा आहे रे बाळांनो, पूर्ण वेगळा आहे. चला पुढं, चला सांगा अठरा नंबरचा प्रश्न सांगा पटकन, कोण सांगतंय? हम्म. चला सांगा उत्तर लवकर, पटपट पटपट लवकर कमेंट करा. चला तुम्ही उत्तर सांगायचे कारण तुमचा आत्मविश्वास वाढणं गरजेचं आहे. मला सगळ्या कमेंट समोर दिसतात, क्लिअर दिसतंय ना सगळ्यांना? काही अडचण? काही अडचणच नाही तुम्हाला कोणाला, आहे ना? चला बघा बाळांनो, या ठिकाणी आप दिलेल्या प्रश्नामध्ये आपण पाहतोय, हम्म हा ही साईडची जशी चार आकृती आहे तशी आपल्याला काय एक मध्यभागी आकृती पाहायला भेटते. इथं सुद्धा बी मध्ये तीन आकृत्या मध्यभागी एक आकृती आहे. इथं सुद्धा सी मध्ये चार आकृत्या साईडने आहेत, मध्यभागी एक आकृती आहे. परंतु ह्या ए बी सी मध्ये ज्या असणाऱ्या ज्या आकृती आहेत ह्या कशा आहेत रे बाळांनो? तर ह्या आकृत्यांमध्ये साईडने ज्या आकृत्या आहेत त्या फक्त काय झालेल्या आहेत, त्यांनी फक्त स्पर्श केलेला आहे केंद्रस्थानी असणाऱ्या आकृत्याला, फक्त चिटकल्यात त्या, फक्त टच झालेल्या आहेत. परंतु डी मधील जे आकृती आहे ते एकमेकींना काय झालेल्या आहेत बाळांनो, त्या पूर्ण छेदलेल्या आहेत. म्हणून आपलं पर्याय क्रमांक डी कसा आहे, पूर्ण वेगळं आहे. हम्म, हम्म, हम्म. ल, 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 ल. चला पुढं, चला एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. हा चला बघून घ्या बरं छानपैकी. हे बघा A B C D E F G H I, इथं कोण पाहिजे होतं आपल्याला, जे पाहिजे होतं, इथं वर के पाहिजे होतं आणि इथं एल पाहिजे होतं. पण डी मध्ये त्या पद्धतीने सिक्वेन्स आहे का? नाहीये. म्हणून आपला डी पर्याय कसा आहे, वेगळा आहे.
नौजवान आओ रे. हा चला चला, टाट बसायचं, डुकली मारायची नाही. एकदम छानपैकी समजून घ्यायचा, समजून घेण्याचे प्रश्न आहेत हे. पुस्तक विकत घ्या पटकन लवकर. चला आता बाळांनो, प्रश्न बघितला तो लय अवघड वाटतो. अरे काही अवघड नाही यार, खूप सोपं आहे. मग असे प्रश्न सोडवताना काय करायचं माहितीये का? हे बघा, या प्रश्नामध्ये एकच बाजू पकडायची. तर हे बघा, ही इथे एक बाजू पकडू आपण, समान बाजू पकडायची, एकच बाजू चारही आकृत्यामधले चेक करून पाहायची. ओके, आता बघा सगळ्या आकृत्या आपल्याला समान दिसतात, पण चारही आकृतीमधला आपण एकच घटक पकडला आणि तो आपण पूर्ण आता चेक करून पाहू. हा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला एका ह्याच्यामध्ये डिफरन्स सापडला की आपलं उत्तर आपल्याला सापडलं म्हणून समजायचं. हम्म, चला बघा, ए मधल्या आकृतीची दिशा कोणीकडे आहे? मोठ्या आकृतीच्या दिशेनं आहे. बी मधील असणारी जी आकृती आहे त्याची दिशा कोणीकडे आहे? बाहेरल्या बाजूनं. सी मध्ये जी आकृती आहे छोटी, त्याची दिशा मोठ्या आकृतीच्या बाजूने आहे. आणि डी मध्ये जी आहे ती आकृती दिशा ती सुद्धा काय मोठ्या आकृतीच्या दिशेनं आहे. म्हणजे बाळांनो आपला पर्याय क्रमांक बी कसा आहे? पूर्ण वेगळा आहे. आहे का नाही? एकदम सोपं. म्हणजे कितीही जरी अवघड प्रश्न असले तरी आपण ते काय करू शकतो, एकदम छान पद्धतीने आपण समजून घेऊ शकतो. हे पण समजून घेण्याची तुमची इच्छा पाहिजे बरं का, तरच तुम्हाला समजेल. पण तुमची इच्छाच नसेल तर समजेल का? नाही आहे. हे बेसिकचे प्रश्न आहेत, हे समजून घेण्याचे प्रश्न आहेत. हे समजलं ना मग तुम्हाला पुढं क्लास करायला खूप सोपं जाईल. नंतर टेट सोडायला, प्रश्नपत्रिका सोडवायला खूप सोपं जाईल. जाईल का नाही? चला कमेंट करा बरं का. माझ्यासमोर आहे एक दुसरं लॅपटॉप, मला तिथं सगळं दिसतं, कोण कमेंट करतंय, कोण उत्तर देतंय, काय आहे ते. हा चला आता याच्यामध्ये बघा, इथं सुद्धा आपल्याला मुख्य आकृती समान दिसते. आपण एकच भाग चेक करून पाहूया. हे बघा, एक भाग कोणता? हे बाहेरचं जो आपल्याला वक्ररेषा दिसते ते ते आतमधल्या बाजूने आहे. बी मध्ये सुद्धा ही वक्ररेषा आतमधल्या बाजूने आहे. त्याच्यानंतर डी मध्ये सुद्धा ही बाहेरची वक्ररेषा आतमधल्या बाजूने आहे. परंतु सी मध्ये जी असणारी जी वक्ररेषा जी आहे चालली, ओके, तिची जी डायरेक्शन जी दिशा आहे ते कुठं आहे? बाहेरच्या बाजूनं आहे. म्हणून आपला सी पर्याय वेगळा आहे. आपण नवोदय परीक्षा तयारीचा अभ्यास करतोय. आपल्याला चार महिन्यामध्ये पूर्ण सिलेबस घ्यायचा आहे. आपले ऑनलाईन क्लास एक तारखेपासून एक मे पासून सुरू होत आहेत. ज्यांना लाईव्ह क्लास करायचा आहे, सगळा विषय समजून घ्यायचा असेल, गणित, भाषा, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, त्यांनी आपल्याला माझा नंबर आहे पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणनव्वद बासष्ट, त्याच्यावर मला कॉल करा, नक्की तुम्हाला ॲडमिशन दिलं जाईल. नाही की नाही? पटकन घ्या, उशीर करू नका. चला बघा, चेहरा क्या देखते हो. अरे तुम्ही तर म्हणता सर तो गाणे बी म्हणतात बाबा. अरे मग मनोरंजन कशाला म्हणतात? हसत खेळत, टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा, हे चेहरा है ना, चेहऱ्यावर डोळे असतात है ना, आपला जो चेहऱ्याचा भाग तिथं आपल्याला कानं पाहायला भेटतो आहे का नाही? कान आहे, हे डोळे आहेत, हे होठ आहेत, आहे का नाही? सगळं आपल्या ह्या फेसवर आपल्याला पाहायला भेटतो. आता हात आहे का आपल्या फेसवर, चेहऱ्यावर? नाहीये. मग आपली वेगळी आकृती कोणती आहे रे दादांनो? पर्याय क्रमांक बी. ला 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 ला. वाव, क्या बात है यार, काय बनवलंय सरांनी. अरे कुणासाठी बनवलं? फक्त माझ्या विद्यार्थ्यांसाठी आहे ना. अरे विद्यार्थी हेच दैवत. चला आता सगळे जरा सध्या परीक्षेच्या कामामध्ये आहे, सध्या द्वितीय सत्राच्या परीक्षा आहेत आहे की नाही, त्याच्यामुळे जरा त्यांना अभ्यासात गुंतलेत वाटतं विद्यार्थी. हा चालतंय चालतंय, एकदा एक तारखेपासून सगळ्यांनी कामाला लागायचं, सगळ्यांच्या कमेंट आल्या पाहिजे मला उत्तर वगैरे छानपैकी. हा चला, डब्ल्यू डब्ल्यू डबल धमाल. हम्म आता बघा याच्यामध्ये बघायचं, आपण या सगळ्या आकृत्या काय केल्या, आपण एम सारख्या आणि ए सारख्या जर आपण फिरवल्या, बी मधली आकृती डी मधील आकृती पूर्ण आपण ए सारख्या आणि सी सारख्या स्थितीमध्ये जर आणलं त्यांना, ही अशी आकृती आहे ना अशी, त्याला आपण पूर्ण कशासाठी ए सारखा आणि बी सी सारखं जर आपण बनवलं तर हे बनवल्यानंतर सगळ्यात महत्वाचं ह्या बाजूला असणारी रेष आहे है ना, म्हणजे कुठं लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला रेष कुठे येते, फक्त ए मध्ये येते, आणि बी मध्ये जी आपण जी आकृती जर असं उभं बनवलं तर ती कुठे येते, राईट साईडला येते. सी मध्ये सुद्धा राईट साईडला आहे, आणि डी मधील आकृती सुद्धा जर आपण पूर्ण अशी उभी जर बनवली तर ती ही जी एक्स्ट्रा जी लाईन आहे, जी रेष आहे ती कुठे येते तर राईट साईडला येते. म्हणजे बाळांनो किती सोपं आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक कसा आहे, वेगळा आहे. मग हे आपल्याला फिरवता आलं पाहिजे. मग हे फिरवता येण्यासाठी नाईन्टी डिग्रीमध्ये फिरवायचं आहे का, वन एटी डिग्रीमध्ये फिरवायचं आहे का, याच्यासाठी आपल्याला गणिताचे कोन व कोनाचे प्रकार, टाइप्स ऑफ अँगल हे माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे पटकन आपला क्लास जॉईन करा. एक तारखेपासून तुम्हाला सगळं मिळेल, ह्या नोट्स मिळतील, काही शिल्लक राहणार नाहीये. चला पुढे जाऊया आपण आता. हा किती सोपा प्रश्न आहे का, डोळ्याला त्रास होतोय का काही? बिलकुल डोळ्याला त्रास होत नाही बाबा माझे विद्यार्थी, लय गुणवान विद्यार्थी आहेत माझे, नाही का नाही? चालतंय बघूया आता. हा चला बघूया बरं याच्यातलं उत्तर काय आहे ते आता. हम्म बघा याच्यामध्ये बघा बाणाचं टोक जे आहे ते पुढं आहे. इथं बाणाचं टोक कसं आहे, त्याला बाणा टोक आहे का बी मध्ये? नाही आहे. सी मध्ये बाणाचं टोक आहे, डी मध्ये पण बाणाचं टोक आहे. मग आपण अशा आकृतीमध्ये एकच घटक जर चेक करून बघितला आपल्याला पटकन उत्तर सापडतं. मग आपलं उत्तर कोणतं आहे रे? बी हे आपलं वेगळी आकृती आहे. आपण काय शिकतोय? नवोदय परीक्षा तयारी, विषय आहे वेगळी आकृती ओळखा. त्यातले आपण काही बेसिकचे प्रश्न ह्या ठिकाणी अभ्यासत आहोत. आपलं ॲप पण पटकन डाउनलोड करून घ्या, चांगल्या कामाला उशीर करायचा नाहीये. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप गरमत आहे हो, आहे का नाही?
चला बघूया पुढं. आता बघा याच्यामध्ये किती सोपा प्रश्न आहे, है ना. म्हणजे तीन घटकामध्ये सारखे अक्षर असतील, एका ह्याच्यामध्ये वेगळा अक्षर असेल एक आलेलं. बघूया बरं मग आता. चला T I C T I C T I C, म्हणजे याच्यातलं आय गायब होऊन गेलेलं आहे, है ना. याच्यामध्ये डी मध्ये टी आहे, आय आहे, सी आहे. म्हणजे आपला या ठिकाणी पर्याय क्रमांक सी कसा आहे रे, विसंगत आहे, कारण त्याच्यामध्ये आय हे अक्षरच नाहीये. किती सोपं आहे, किती सोपं आहे. वाह चेहरा, काय चेहरा आहे बाबा, not a joke. किती सुंदर चेहरा आहे. आहे का सुंदर चेहरा हा? मग अरे खूप छान चेहरा आहे, है ना. तुमचा पण चेहरा छान आहे, तुम्ही पण मेकअप करता, मला सगळं माहिती आहे. कोणी पावडर लावतो चोरून, कोणी फेअर अँड लवली लावतो, नाही का नाही? हा मला सगळं माहिती आहे, मग अंतर्यामी हो. चला चला स्माईल स्माईल द्यायचं चेहऱ्यावर. हा चला बघूया आपण आता ह्याची हेअरस्टाईल बघा. एक एकच घटक चेक करायचा. बी मधले हेअरस्टाईल, सी मधले हेअरस्टाईल, डी मधले हेअरस्टाईल सगळे समान आहे. ओके. त्यानंतर आपण त्याचे डोळे बघूया. डोळे ए मधील, बी मधील डोळे, डी मधील डोळे. अरे या डोळे आपल्याला सी मधले डोळे कसे आहेत, असे खाली झुकते आहे का नाही? लाजतोय बिचारा, लाजतोय. म्हणजे बघा आपल्याला पर्याय क्रमांक सी ह्या ठिकाणी वेगळा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची बरं का, असे चेहरे तपासताना फक्त एक एक भाग चेक करायचा चेहरे आकृत्यामधला, सगळं सोबत चेक घेत चालायचं नाहीये. हम्म. चला आता थोडं राहिलंय हा. नंतर मी तुम्हाला एक नवा उपक्रम घेऊन आलेला आहे. दुसरं लेक्चर आहे आपलं लगेच, अक्षर सुधार काढण्यासाठी काय उपाययोजना राबवावी, आहे का नाही? बघूया आपण त्याला सुद्धा ह्याच्यानंतर, नंतर लगेच लेक्चर आहे ते सुद्धा. बघूया बरं बाळांनो, सत्तावीस नंबरचा प्रश्न. चला चला सांगा बरं कोण सांगतंय उत्तर. चला चला पटकन लवकर कमेंट करा लवकर, फास्ट. पाय तुम्ही आता थोडस जरा सक्रिय व्हायचं, क्लास एकदम लाईव्ह करायला छानपैकी. ओके, उत्तर सांगत जायचे, कारण माझ्या समोरच मला कमेंट दिसतात. हा चला बघूया. इथं बघा, इथं तीन सर्कल आहेत, इथं पण तीन सर्कल आहेत, म्हणजे याच्यामध्ये सारखे पण आहे. इथं नंतर आपण मल्टिप्लिकेशनचे चार साईन आहेत, इथं फोर, इथं पण किती आहेत, फोर आहेत, म्हणजे इथं सुद्धा सारखे पण आहे. अं, त्याच्यानंतर सी मध्ये इथं प्लसचे किती फोर साईन आहे, तिथं थ्री साईन आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला वेगळे पण पाहायला भेटतंय बरं, है ना. आणि इथं बघा बरं, इथं इथं दोन आहे, हे दोन आहे डी मध्ये. म्हणजे आपल्याला बघा ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये सारख्या आकृत्या पाहायला भेटतात आपल्याला आणि समान. ओके, सी मध्ये कशा आहेत, तर सारख्या आहेत प्लस प्लस, परंतु त्यांची संख्या कशी आहे, कमी जास्त आहे. एकीकडे चार आहेत, एकीकडे तीन आहेत, म्हणून आपला सी पर्याय कसा आहे, वेगळा आहे. चला पटकन आपला ॲप डाउनलोड करा, तिथं तुम्हाला उत्कृष्ट नोट्स पाहायला भेटतील छानपैकी. हम्म चला अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघूया आपण आता.
बघा, ए मध्ये दोन रेषा आहेत, बी मध्ये दोन रेषा आहेत, सी मध्ये पण दोन रेषा आहेत, पण डी मध्ये दोन रेषा आहेत, परंतु त्या काय आहेत, एकमेकांनी इथं छेदलेल्या आहेत. म्हणून डी पर्याय आपला कसा आहे, वेगळा आहे. एक तारखेपासून तुम्हाला उत्तर द्यावे लागते सगळ्यांना, सुट्टी नाही भाऊ. चला आता याचं जे उत्तर आहे, आपण हे जी आकृती आहे, आपण सगळ्या आकृत्या जर सी सारख्या जर फिरवल्या, ओके, सी सारख्या फिरवल्यानंतर हा जो खाल्ला जो भाग आहे, खाल्ला खाल्ली जी कोणती रेष दिसतो अशा पद्धतीने, ओके, ही जी रेष आहे तर ही रेष आपल्याला ए बी सी मध्ये कशी दिसते, सारखी आहे, परंतु डी मध्ये ही रेष कशी आहे, पूर्ण वेगळी आहे. पूर्ण वेगळी म्हणजे कशी आहे बघा अशा पद्धतीने, ओके, म्हणून आपला डी पर्याय वेगळा आहे. वाव, क्या बात आहे, काय मस्त आहे एकदम छानपैकी, हम्म, लय भारी बाबा, गुड. चला बघा बाळांनो, या ठिकाणी डेमो लेक्चर पाहतोय आपण. तुम्हाला लाईव्ह क्लास जर करायचा असेल, एक मे पासून आपले लाईव्ह क्लास सुरू व्हायला लागलेत. पटकन ऍडमिशन करून घ्या, उशीर करू नका. ताट बसा, गायबेन बसायचं नाहीये, एकदम रिलॅक्स, एकदम छानपैकी सगळं एकदम मस्त समजून घ्यायचं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये. हम्म, सांगा बरं उत्तर तुम्ही. हम्म, अगदी बरोबर, बऱ्याच जणांना उत्तर सांगितलं. याचं उत्तर काय आहे, डी आहे, आहे का नाही? कारण ह्या तिन्ही वस्तू आपल्याला पेटवण्यासाठी तेलाची गरज असते, वातीची गरज असते, परंतु अगरबत्तीला तशी गरज असते का? नाही. म्हणून आपला पर्याय क्रमांक डी वेगळा आहे. चला पटकन लवकर रेग्युलर आपला रोज संध्याकाळी सात वाजता लाईव्ह क्लास होईल. ज्यांना लाईव्ह क्लास करायचा असेल रेग्युलर, ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी मला माझ्या पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणनव्वद बासष्ट ह्या नंबरवर मला नक्की कॉल करा. नक्की आपण रोज संध्याकाळी सात वाजता भेटत जाऊया. तर बाळांनो, कसं वाटलं आपलं लेक्चर आजचं? नक्की लाईक करा, लाईक करायला विसरायचं नाही. आणि अशा उत्कृष्ट नोट जर हव्या असतील तर पटकन आपलं काय करा, लवकर आपला ॲप डाउनलोड करा, ॲडमिशन घ्या. चांगल्या कामाला कधीही उशीर करायचा नाही. करायचा का उशीर? बिलकुल उशीर करायचा नाहीये. ओके, तर चालतंय, आपण दुसरं लेक्चर पाहतोय आता लगेच नंतर साडेसात वाजता. तुम्हाला अक्षर सुधारायचं आहे ना छानपैकी? चला मग तुमच्यासाठी मी त्या ठिकाणी पुन्हा एक सुंदर असं एक लेक्चर घेऊन येतोय. हा चला, लिंक दिलेलीच आहे, सध्या लिंक सगळ्यांनाच मिळते. एक तारखेपासून फक्त ज्यांचे ऍडमिशन आहे त्यांनाच मिळणार, बाकी ज्यांची शक्यता खूपच कमी आहे. म्हणून पटकन लवकर ऍडमिशन करून घ्या, ठीक आहे नाही? चांगल्या कामाला उशीर करायचा नाही. चला.